नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. 2024ची ही लोकसभेची निवडणूक होऊ घातले. ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमे आपला अंदाज व्यक्त करताना कुठल्याही मतदारसंघाचा हा उभा राहील, तो उभा राहील, गेल्या वेळेस त्याला किती मतं पडली होती, गेल्या वेळेस कुठल्या पक्षाची काय परिस्थिती, हे आपल्या वार्तापत्रातून सांगत असतात. मीही आज आटोळ्यांच्या आठ'ओळ्या या सदरातून माझा अंदाज आपल्या पुढे ठेवत आहे. माझ्या आजच्या या विषयाचे नाव आहे आटोळ्यांच्या आठ'ओळ्याचं अंदाज. मीडियाला माहीत नसते, मीडियाला माहीत नसते कोण उभे राहणार लोक काल्लेख. मीडियाला काहीही माहीत नसते कोण उभे राहणार लोक काल्लेख. सूत्रांच्या माहितीनुसार न्यूज असतात फेक, सूत्रांच्या माहितीनुसार न्यूज असतात फेक. वाचणारे ऐकणारे वाचतात ऐकतात चवीने, वाचणारे ऐकणारे वाचतात ऐकतात चवीने. जसे कल्पनेचे वर्णन केले एखाद्या कवीने, जसे कल्पनेचे वर्णन केले एखाद्या कवीने, सत्यापर्यंत नाही पोचता येत, सत्यापर्यंत नाही पोचता येत. प्रसार माध्यमांना कोणी सिरियसली मनावरही नाही घेत, प्रसार माध्यमांना कोणी सिरियसली मनावरही नाही घेत. या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपा करून या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.